कसब्याचे आमदार आणि पुणे लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्यावर पुण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पुणे पोलिसांनी धंगेकर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. 2 दिवसापूर्वी रवींद्र धंगेकर यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात जाऊन भाजप विरोधात आंदोलन केलं होतं. बेकायदेशीर पद्धतीने जमाव केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रवींद्र धंगेकर यांच्यासह 35 ते 40 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झाला आहे. कलम 143, 145, 149, 188 व महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन 1951चे कलम 135, लोकप्रतिनिधी अधिनियम 1951चे कलम 126 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत त्यांनी भाजपविरोधात आंदोलन केलं होतं. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या आचारसंहितेचा भंग करून बेकायदेशीर जमाव जमवणे आणि घोषणा देऊन वरील आदेशाचे उल्लंघन करणे यासाठी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मतदानाच्या आदल्या दिवशी धंगेकर यांनी कार्यकर्त्यांसह सहकारनगर पोलीस ठाण्यात जाऊन आंदोलन केले होते. त्यामुळे गोंधळ निर्माण झाला होता.